नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत माळशिरसच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग दुसरा आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका अ, बुलढाणा एक्सप्रेस हिंदकेसरी बाब्यासुद्धा माळशिरसच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले माळशिरसच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अभिजित पायगुडे.
बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
छोटा निशाण.
मित्रांनो, छोटा निशाण आलाय बघा एक हजार नऊ. कुणाबरोबर पायऱ्या काय दादा नियोजन कसं माहीत नाही.
काय माहीत नाही.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कनेरचा अं, नाव काय म्हणाल दादा याचं? पक्ष आहे. मित्रांनो, आज कसं नियोजन आहे दादा?
हा इकडं वासरू सदाशिवनगर.
बरं, अजून कोणती बैल आणलीत? गल्लास पण आणलाय. तुमचं नाव काय दादा?
माधव जाधव.
बरं, चला. कुणा भिवघाट अं, कुणाबरोबर पण भिवघाटचं वजीर बरोबर पाळणार. काय नाव आहे याचं?
गलास.
गल्लास आहे मित्रांनो, हा भिवघाटच्या वजीर बरोबर पाळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय आपलं?
संजय वसू.
कुठलं गाव दादा?
खरसुंडी.
बरं बरं, आज कोणती बैल आणलीत?
लाल्यान भैरव.
मित्रांनो, खरसुंडीचा लाल्या आणि भैरव आलाय. नियोजन कसं काय आज?
घरची जाईल.
घरचीच गाडी पाळणार आहे. लाल्याबरोबर कोण पाळणार आहे?
भैरव.
भैरवच पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा हरी पण आलाय बघा मैदानात. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा मित्रांनो अं, खेड शिवापूरकरांचा हरिण पण आले. हरिणचं कसं नियोजन आहे आज?
हरिणन दुर्गा आहे.
दुर्गा आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. पाटील, काय झालंय?
काय नाही वासरू हिर्याला.
कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, हिरे आलाय बघा दादा. आणि पड्यालचा महबूब. कसं नियोजन आहे आज?
काय भावने केले काय?
भाऊने केलं का? बरं, चल शुभेच्छा तुला. काय केतन?
पोळेकरांचा हरण्या बत्तीस शिराळा.
बत्तीस शिराळ्याचा हरण्या आलाय. बराच लांब आला की पळायला राव.
होय, एकशे साठ.
किती किलोमीटर आहे? एकशे साठ. कसं नियोजन आहे?
गलास सोबत आहे.
गल्लास कुठला?
शिरस्वस्ती.
शिरस्वस्तीकरांचा.
शिरस्वस्तीच्या गल्लास बरोबर आहे. चांगली पळत गाडी हा. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा हा, thank you.
मित्रांनो, बुलढाण्याचा माहिब्या पण आलाय. अं, कोणती बैल आणली दादा?
ही हिंद केसरी माऊली.
हिंदकेसरी माऊली. हो पड्यालचा लक्षण माऊली एकत्रच पळणार का काय?
लक्ष. नाही, याला पायरा आहे, त्याला पायरा आहे वेगळा वेगळा.
बरं बरं, कोण कोण आहे पहिले काय? लक्षाला कोण आहे?
याला कुडज्यातला निशाण आहे आणि त्याला राणा म्हणून आहे बैल.
बरं, राणा म्हणून. बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
बुंगा, तुझं गाव कुठलं?
इथलंच आहे.
बरं, बुंगा. आणि दुसरा कुठला आणलाय अजून बैल?
चिक्या.
चिक्की आहे का? माळशिरसचेच आहेत का दोघं पण? पायरा कसा आहे बुंग्याचा? बुंग्याबरोबर कोण आहे आज?
हीच आहे.
चिक्की आहे का? तुझं नाव काय?
हा, सचिन रामा वाघमोडे.
बरं, चल शुभेच्छा तुला.
हा.
मित्रांनो, मोठेवाडीचं हे आदत आहे बघा, तलवार नाव आहे. कोणाबरोबर आहे नियोजन आज?
नियोजन पुन्हा भरायचं.
घरचाच आहे का? बरं, चला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणते आणलेत बैल दादा?
घरचाच आहे.
काय नाव आहे?
सुंदर.
सुंदर. आणि दुसरा?
दुसरा म, दा डीके दाबेवाल्याचा आहे.
बरं बरं, इस इस्लामपूरचा.
सोन्या. हा, डीके दाबा.
बरं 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 चला शुभेच्छा तुम्हाला. तर नाव काय तुझं?
आप्पा कचरे.
कुठलं गाव?
कचरेवाडी.
बरं बरं, आज कोणती बैल आणलीत?
अं, राय आणलाय, सोने आणलाय, मोती आणलाय, पलीकडे पिंटे आणलाय.
पिंटे चार बैल आणले तुझे. कसं काय नियोजन आहे?
काय घरचे जायचे.
बरं, कोणाच्या नावाने गाड्या पळतात?
काय कोणाच्या नावानं पळतात म्हणजे असं.
बरं बरं बरं, चल शुभेच्छा तुला. बरं बरं, मित्रांनो हा पिंट्या पण आलाय. कोणाबरोबर नियोजन आहे पिंट्याचं आज कसं काय?
पिंट्याचं आज नियोजन वायवाल्याच्या वासरा सांगितलं, वायवाच्या वासरा.
वाई बैल.
हा.
बरं बरं बरं, आणि हे पण बघूयात. दादा काय नाव आहे बैलांची? काय नाव आहे ह्याचं? नाव काय? रामा. दुसरा अजून डोंबळवाडीचा सर्जा ह्यो रामा.
तो डोंबावडे सर्जे.
आणि हो
सुंदर.
कुठला गाव? नाते. कसं नियोजन आहे आज?
आज वय बाहेरचा बैल मास्तर आहे सगळं.
हा मास्तर आहे. बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
वाडीचा सर्जा.
बरं बरं, कोणाबरोबर नियोजन आहे काय दादा?
आज अं, संभाजीनगरचं वासरू आहे आदत.
बरं बरं, छत्रपती संभाजीनगरचं वासरू मित्रांनो, डोंबळवाडीचा सर्जाच्या बरोबर दिसणार आहे पळताना. चला शुभेच्छा दादा. काय मारडीचा सुलतान आहे, आदत येला का? चांगलं. कुणाबरोबर पळणार आहे आज? शंकर कुठला गाव? कुठं? कनेरचा. मित्रांनो कनेरच्या शंकर बरोबर पाळणार आहे. आणि ह्याचं नाव काय?
धुमाळ.
धुमाळ. वय होय. कोणाबरोबर आहे आज धुमाळ?
राम राम.
धुमाळा कोणा संग आहे?
काय नियोजन नाही केलं अजून? बरं चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव सांगा प्रेक्षकांना दादा.
नमस्ते. झऱ्यात आहे.
झऱ्याचं गाव नाव तुमचं?
प्रकाश सुळे.
बरं बरं, प्रकाश सुळे. आज कोणाला घेऊन आलाय?
बाजी.
मित्रांनो बाजी बघा, झऱ्याचा बाजी आलाय. कसं काय नियोजन आहे दादा आज?
नियोजन आहे की चांगलं नियोजन मंडळ केले.
सांग. वीजभावनी केलं आहे, मग काय ओकेच असणार. चला शुभेच्छा तुम्हाला.
हां, ठीक.
आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सरपंच जावेदभाई भेटलेले. जावेदभाई नमस्ते, बऱ्याच दिवसातनं भेट होती.
नमस्ते. हो.
काय सांगाल, आज कुणाला घेऊन आलाय?
आज सर्जा आणि गडशिंदीचा विठ्ठल आहे.
मित्रांनो सर्जा आलाय तांबेकरांचा बघा, आणि गडशिंडीचा विठ्ठल विठ्ठल बरोबर गाडी पळताना दिसणार आहे.
विठ्ठल.
जावेदभाई चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो पाडेगावकर भेटलेले आहेत. दादा नमस्ते, आज कोणाला घेऊन आलाय?
नमस्ते. सोन्या आणला.
मित्रांनो पाडेगावचा सोन्या आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन अं, देवापूरचा खोंड आहे.
देवापूरचा खोंड आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो माऊली हा, मित्रांनो डमरू हा, कुठलं गाव डमरूचं? बरं बरं, आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
माऊली बरोबर.
माऊली बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो सावळे आलाय. सावळ्याचं गाव कुठलं बाबा?
गादेगाव पंढरपूर.
गादेगाव पण.
पंढरपूर. काय न शर्यत बघायला का आज आदतला घेऊन?
हां. हां.
बरं, नाव तुमचं?
माझं नाव गणपत शंकर बागल.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला. ते काय नाव तुमचं दादा?
नमस्ते. सागर जाधव.
कुठलं गाव?
बुधनरवाडे.
बुधनरवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
नंद्या.
मित्रांनो बुधनरवाडीचा नांद्या आलाय. कसं काय नियोजन आहे दादा आज?
अजून काय माहीत नाही, ड्रायव्हरने केलाय.
ड्रायव्हरने केलंय. अजून कुठली बैल आणल्यात का एकच आणलाय?
एकच आणला.
बरं चला शुभेच्छा. देवा आणि पिस्टन आलाय मित्रांनो. गाव कुठलं दादा?
बरोबर.
बरडचं का? बरं, कसं नियोजन आहे आज?
आता सारखंच
अं, देवा कोणाबरोबर पाळणार आहे काय?
पिस्टन बरोबर.
पिस्टन बरोबर. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, राजपाल आणि रॉकी आलाय बघा वेळापूरचा. मित्रांनो, वेळापूरचा भैरव पण आलाय. कसं नियोजन आहे बाई आज?
काय एक नंबर गटात गाडी आहे आज.
बरं बरं आणि कोणाबरोबर पाळणार आहे?
आज पायरा आहे माळशिरस.
माळशिरस आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सोनू मोनू कुसूरकरांचा बलमा चाळीस चाळीस सुद्धा मैदानामध्ये आलाय बघा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका रुस्तमे हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी सदाभाऊ कदम रेठरे बुद्रुक यांचा महिब्या पण आलाय. नमस्ते सर, काय चाललंय?
नमस्ते. काय?
काय बऱ्याच दिवसांनी भेट झाली.
हो हो.
कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे अं, फलटणचं ते बलमापूर पळायला काय ते नाव तो आहे.
हां, तो आहे, तो बैलाचं नियोजन आहे. बरं बरं बाकी अजून बाकी नवीन काय खरेदी बिरेदी?
नवीन खरेदी आहे आता.
हां, कुठले कुठले आणलेत आज?
आज तिन्ही बैल आहेत आपली. ठाक अं, महिबे आहे, ठाकूर आहे, चांगा मामाचा प- पशी ठेवलेला आहे, शिव आहे.
मग हां, शिव आहे.
हम्म.
बरं बरं आणि ठाकूर?
आणि ठाकूर यायला लागला इथे.
ठाकूर फाटी येतोय का?
हां,
बरं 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 चला शुभेच्छा सर तुम्हाला.
thank you thank you.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये आलाय बघा.
विकास बेदरे, कर्जत.
कुठलं गाव? बरं, कर्जत कुठलं? जामखेड.
हो.
एवढ्या लांब आलाय व्हय?
हो.
बरं बरं आज कुठली बैल आणलीत?
आज बादल नद्या.
मित्रांनो, बादल आहे, आदत आहे आणि नंद्या तुमचा घरचाच का?
हो.
दोघं दोन्ही घरची का?
हो.
गाडी कशी काय, पैर आहेत का वेगवेगळे एकत्र?
नाही नाही, एक घरीच गाडी पाळणार.
घरचीच गाडी पाळणार का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.